विघ्नहर्ता गजाननाच्या स्वयंभू मानल्या जाणाऱ्या प्राचीन मूर्तीचे दर्शन घडविणारी 8 मंदिरे म्हणजे अष्टविनायक. दरवर्षी लाखो भाविक अष्टविनायकाची यात्रा करतात. अष्टविनायकातील प्रत्येक गणेश मूर्तीला आणि मंदिराला स्वतंत्र इतिहास व महत्त्व आहे. अष्टविनायकांपैकी 5 म्हणजे Morgaon, थेऊर, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री हे पुणे जिल्ह्यात आहे, तर 2 रायगड जिल्ह्यातील महाड पालीमध्ये आहे आणि एक सिद्धटेक म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात आहे. यातील सिद्धटेक येथील गणेश मूर्ती उजव्या सोंडेची आहे. तसेच आज आपण मोरगावचा मयुरेश्वर या गणपतीची माहिती पाहणार आहोत. अष्टविनायकातील पहिला गणपती म्हणजे कमंडलू करा नदी तीरावरील मोरगावचा मोरेश्वर. गाणपत्य संप्रदायाचे हे आद्यपीठ भूस्वानंद भुवन हे या क्षेत्राचे मूळ नाव. मोरासारखा त्या भूमीचा आकार म्हणून मयुराकार भूमी झाली. मयूरग्राम Morgaon ब्रह्मा विष्णू शिव शक्ती सूर्य या श्रेष्ठ देवता या पंचकाची ही तपोभूमी. त्यांच्या तपावर प्रसन्न होऊन आदिशक्ती स्वरूप महागणपतीने त्यांना दर्शन देऊन या तपस्थळी मयूरक्षेत्री राहण्याचे मान्य केले. या पंचदेवतांनी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी येथे श्री गणेशाची विधिपूर्वक प्रतिष्ठापना केली. महाभक्त मोरया गोसावी यांनी या मयुरेश्वर गणपतीची अनन्य उपासना केली. महाराष्ट्रातील इतर शिवकालीन मंदिरापेक्षा हे मंदिर वेगळे आहे. चारही बाजूंनी 4 मिनार आहेत. या मंदिराची उभारणी 16व्या शतकात झाली. मंदिराच्या आतल्या बाजूस सभामंडप आहे. तटाच्या आत 8 कोपऱ्यात मुद्गुल पुराणात वर्णिलेल्या गणेशाच्या 8 प्रतिमा आहेत. सभामंडपानंतर गाभारा लागतो. गाभाऱ्यातील मयुरेश्वर गणेशाची मूर्ती नयनरम्य आहे. या मुख्य मूर्तीच्या पुढ्यात मूषक व मयूर आहे. मयुरेश्वराच्या या मूर्ती संबंधित असे सांगतात की ही मूळ मूर्ती नाही. मूळ मूर्ती मृत्तिका, लोह व रत्न अशा अणूंची असून दृश्य मूर्तीच्या मागे अदृश्य आहे. ती प्रथम ब्रह्मदेवांनी स्थापना केली होती, पण सिंधू असुराने तिचा विध्वंस केल्यानंतर ब्रह्मदेवांनी 2 वेळा त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली होती. पुढे पांडव तीर्थयात्रा करीत करीत या स्थानी आले, तेव्हा मूळ मूर्तीला कोणी धक्का लावू नये म्हणून त्यांनी मूळ मूर्तीला तांब्याच्या भक्कम पत्र्याने बंदिस्त करून तिला लागूनच आजची दुसरी मूर्ती नित्यपूजेकरिता बसविली.